नारायणसिंग नावाच्या एका इसमाकडून रिक्षा घेतली. रोज त्याला 1.5 रुपया द्यायचा. शिवाय मोडतोड दुरुस्त करायची. दिवसभर फिरून 1.5 रुपये कसातरी पदरी पडायचा. फॅशनेबल स्त्री-पुरुष झकपक कपडे घालून व सुगंधी उटणी लावून रिक्षात बसले म्हणजे मला वाटायचे, काय हे आपले जगणे? नाहीतर ही माणसे कशी हेवा करण्यासारखी आहेत. घ्यावेत त्यांचे कपडे अलंकार लुटून नागवावे त्यांना. पण शहाजोगपणे हे करता आले पाहिजे, तरच जमेल पैसा आणि जगणे सोपे होईल. त्यांचे परस्परातील नाते कधीकधी अप्रीतीचे, सक्तीचे, भीतीचे, अनीतीचे, अविश्वासाचे असे. पण ती त्या अरुंद सुपलीत दाटून बसत. कोर्टाला, शाळेला, स्टेशनला, दवाखान्याला, सिनेमाला, प्रदर्शनाला, समारंभाला आणि स्मशानाला लोकांना पोचवावे लागे. पण मला आपले वाटायचे, का या धावपळीला आपण घाम गाळून मदत करायची, केवळ जगायचं म्हणून? नारायणसिंगाच्या आरंभी सहाच रिक्षा होत्या. पण ती संख्या भराभर वाढू लागली. मला शंका आली म्हणून मी पाळत ठेवली. बरेच दिवसांनी मला सारा भेद कळला. धागेदोरे, खाणाखुणा सर्व पुरावा हाती लागला. चोरीच्या सायकलीचे तुकडे जोडून तो रिक्षा बनवी. या चोरधंद्यात त्याला भरपूर प्राप्ती होई आणि वर 10-20 लोक पोसले जात. त्याला तुरुंगाचे भय घालून मी त्यात भागीदारी मिळवली आणि बेगुमान, बेदरकार आणि बेछूट जीवन जगू लागलो. आणि तेही प्रतिष्ठानपणाने. याच भांडवलातून पुढे आपल्या नावाने परदेशाहून सायकली आयात करणारी फर्म काढली. डी. नारायणसिंग या रिक्षा बनवणाऱ्या कंपनीला माझ्या नावाचे आद्याक्षर आणि एन. दुर्वासुलू या सायकलीचा व्यापार करणाऱ्या फर्ममध्ये त्याच्या नावाचे आद्याक्षर. काही दिवसांनी भांडण करून वाटणीत दोन कारभार दोघांच्या स्वतंत्र मालकीचे वेगळे केले. चोरीच्या सायकली कुठून येतात याचा सुगावा पोलिसांना देऊन नारायणसिंगचा धंदा बुडवला. नव्या सायकलीचे सुटे भाग त्याला महाग विकून चिकाटीने धंदा चालायला लावले आणि सस्पेशल बुडवले. दिवाळे काढून आणि अनेक लोकांना फसवून नारायणसिंग फरारी झाला. एन. दुर्वासुलू या फर्मचा व्याप काही लाखांचा झाला. त्याच्या मालकाच्या मोटारी आणि बंगले झाले. त्याच्या भोवती आप्तेष्टांचा घोळका जमला. त्याचे विविध प्रकारच्या जातीच्या व पातळीच्या स्त्रियांच्या सतीत्वाचा स्वाहाकार आपल्या पांढरपेशा पशुत्वाखाली केला. पण तो मुन्नीला, त्या तरुण भिकारणीला विसरू शकला नाही. ती पुन्हा भेटावी म्हणून सारखा भिरभिर शोधत राहिला. ऐशोआरामातही अस्वस्थ राहिला, अतृप्त राहिला. आणि गेल्या आठवड्यातच ती माझी मनीषा अचानक सफल झाली. त्याच जंक्शनवर पहिल्या वर्गाच्या वेटिंगरूममध्ये मी बसलो असताना मुन्नी मला समोरून जाताना दिसली. धावतच मी तिच्याजवळ गेलो. तिने मला ओळखले नाही. भारी रेशमी सूटमध्ये मी होतो. सुखवस्तूपणाने माजलेला.
तीही अगदी बदलून गेली होती. तिचा उंडारलेला टणकपणा राहिला नव्हता. काळवंडली होती ती. तीच लखतरे, तोच चेहऱ्याचा लाचारपणा. 4 वर्षाच्या एका उघड्यानागड्या मुलीला हाताशी धरून ती चालली होती. मुन्नी, मला तू ओळखलं नाहीस? नाही, मुळीच नाही. ती नुसते पाहातच राहिली. मी दुर्वास, तुझे 9 लाख देणे लागतो. कोण? दुर्वास? तो गुत्तेदाराकडे कामाला गेलेला नाही? होय, तोच मी. ही तुझी मुलगी का? होय, माझीच. मी तिला वेटिंगरूममध्ये नेले. मुलीसाठी खायला आणवले. म्हणले, मी तुला सारखा शोधीत होतो. कुठं होतीस? याच जगात, माझ्या जगात. तिच्या जीवनात काहीही बदल झाला नव्हता. मुलीचा बाप कोण हे तिला सांगणे शक्य नव्हते. 3 मुलं झाली पण एवढी पोर वाचली, असे तिने सांगितले. गुत्तेदाराकडे कामावर असताना तू माझा संग ठेवावा म्हणून आलास, पण मी तुला टाळले आणि चकविले, असे तिने कबूल केले. मला पाहून तिला आनंद झाला हे उघडच होते. मी खूप श्रीमंत झालो असे सांगितले तेव्हा तिच्या डोळ्याला पाणी आले. मुलंबाळं काय आहेत? तिने विचारले. मी लग्न केले नाही असे सांगताच तिने तीव्र नापसंती दर्शवली. जास्त वेळ बोलत बसणेही शक्य नव्हते. तिच्या माझ्या दर्जात सातासमुद्राचं अंतर पडलं होतं. माझ्याबरोबर चल, मी तुला नि तुझ्या लेकीला सांभाळतो, सुखात ठेवतो. नाही, मला सर्व लोक ओळखतात. तुझ्याजवळ राहिले तर तुझी इज्जत जाईल. नाही, तुझं माझं जग वेगळं आहे. मुलगी तुझी असती तर आनंदाने तुला दिली असती. माझी मलाच सांभाळली पाहिजे. माझी फार निराशा झाली. मी तिला म्हटलं, तुला माझ्याबद्दल काहीच जिव्हाळा कसा वाटत नाही? माझी इच्छा, स्वतःचे सुख, लेकीचे भविष्य काहीच कसे तू विचारात घेत नाहीस? कुठे तुझे मन गुंतले आहे? काय वाटते ते कसे सांगू? काही वाटत नसते तर तुझ्यासाठी जीवाचे रान केले असते का? आपल्या जगात जाऊन तू सुखी व्हावेस म्हणून आपला देह विकून तुला देव मानले तुला. अत्यंत गहिवराने ती म्हणाली. विटाळणार नाही तुला, कधीही नाही. कुठे गुंतणार मन? म्हणाली. वेडा आहेस. सुग्रास जेवावं, बंगल्यात राहावं, मोटारीत फिरावं हे कुणाला नको असतं? पण मला माहिती आहे, मला जवळ घेऊन तू सुखी होणार नाहीस, जगणार नाहीस. जगायचंय ना तुला, का कंटाळलास? तू आली नाहीस तर कंटाळेन. खरं नाही हे, मुळीच खरं नाही. स्वतःला फसवू नको. मला ऐशआरामात पाहावी म्हणून म्हणतोयस हे. मला विसरून गेलास तरच तू सुखी होशील. मग आपले कर्ज तरी फेडून घे. मी शेवटी कडवटपणे म्हणले. कसले? मला 9 रुपये दिले होतेस, व्याजसुद्धा 9 लाख. कर्ज नव्हते ते, जीवन होते. तुझ्या जगात पैसा हेच जीवन आहे. स्वतःला विकून तुला ते हवे होते तेव्हा मी दिले. समुद्राकाठी चुळकाभर अर्घ्य द्यावे तसे पाण्यात पाणी मिसळून गेले. देणेघेणे काही नाही.
काही खाऊन तरी जा. एखादा कपडा आठवण म्हणून घेऊन तरी जा, असे विनवले तेव्हा ती म्हणाली, या पहिल्या वर्गाच्या वेटिंगरूममध्ये असे मी अनेक वेळा केले आहे. पोटभर खावे, भोग द्यावा, आठवण म्हणून एखादे पांघरूण घेऊन जावे. हे म्हणताच तिचे अंग थरथरत होते. भावनावेगात ती नुसती गदगदत होती. बराच वेळ काही बोलली नाही. मग लगेच झोपी गेलेल्या मुलीला उचलून तिने खांद्यावर टाकले आणि जड पावलांनी ती निघून गेली. अजूनही माझे मन अस्वस्थ, अतृप्त, असुखी असे भिरभिरते आहे. ओळखीची झालेली पण न लाभलेली सुखे, त्याचा विसर काही केल्या पडत नाही. जगायचंय मला, कारण जगणे अपुरे राहिले आहे, मनासारखे जगणे झालेच नाही.